Baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये माळेगाव या ठिकाणी आहे. माळेगाव या ठिकाणी सेवाधाम आश्रमशाळा ट्रस्ट माळेगाव खुर्द या ठिकाणी मी आहे. या ठिकाणी नवीन वर्ष 25 24 सरलं, 25 चालू झालं. या नवीन वर्षाचा पहिला दिवस, या पहिल्याच दिवशी या जे आदिवासी भागामध्ये जी मुलं शिकतात, या आदिवासी मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी धनुर्विद्येचं स्वतः आपल्या इथे प्रमुख पाहुणे आले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ, त्यांचा परिचय करूयात. सर, मॅडम, तुम्ही हा काय मुलांना संदेश देता ह्या गोष्टीचा? मॅडम, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सोनल बुंदेले, आंतरराष्ट्रीय रजत पदक विजेती व सचिव, पिंपरी चिंचवड धनुर्विद्या संघटना. सेवाधाम आश्रमशाळा इथे धनुर्विद्या प्रशिक्षण केंद्र सुरुवात करायची आहे असा मानस भरपूर दिवस आहे आमचा सगळ्या ट्रस्टींचा आणि आमचा सुरू होता. त्यासाठी नवीन वर्षातला पहिला दिवस, ह्या दिवसाचं औचित्य साधून हे केंद्र सुरू करायचं असं जेव्हा आमचं बोलणं झालं त्या गोष्ट आणि आम्ही त्या निमित्ताने इथे आलो. खरोखर खूप आनंद होतोय की दुर्गम अशा भागामधल्या खेळाडूंना, ज्यांच्यामध्ये ही कला, धनुर्विद्या ही कला उपजतच आहे, त्यांना ह्या खेळाबद्दल अजून जास्त आम्हाला माहिती देता येईल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून जास्तीत जास्त रिझल्ट्स काढून या भागातले किंवा या शाळेतले खेळाडू जे आहेत ते राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय दर्जावर जाऊन जगातवरच्या पातळीवर देशाचं नाव लौकिक करू शकतील.
अजून काय सांगू शकता मॅडम?
धनुर्विद्या हा खेळ असा आहे की ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला एक पदक विजय मिळवणे एवढीच उपलब्धी नसून तुम्हाला या खेळामध्ये मुलाची एकाग्रता वाढवण्याच्या दृष्टीने म्हणा किंवा त्यांचं I hand coordination म्हणा, अशा वेळ भरपूरशा ज्या आहेत अशा त्या गोष्टी त्यांच्या डेव्हलप होत असतात. त्या व्यतिरिक्त आज आपण बघितलं तर खेळ ज्या माध्यमातून ज्या काही आज अपॉर्च्युनिटीज तयार आलेल्या आहेत त्या भरपूर अशा आहेत. फक्त खेळाडूच नाही, प्रशिक्षकच नाही, एवढंच नव्हे तर तुम्ही आज स्पोर्ट्स सायन्समधून पुढे जाऊ शकता. सायकोलॉजी आहे, न्यूट्रिशन आहे, स्पोर्ट्स एडिटर्स आहेत, स्पोर्ट्स डिझायनर्स आहेत, ऑर्गनायझर्स आहेत. अशा भरपूरशा ज्या अपॉर्च्युनिटीज आहे या स्पोर्ट्समधून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पालकांनी, शाळेंनी खेळाला एक विशेष प्राधान्य देऊन जास्तीत जास्त लोक, मुलं जी आहेत अगदी 6 ते 10 वर्षाचे जे वयोगट आपण ज्याला म्हणू, ज्याच्यामध्ये खरी अशी रुची लागत असते मुलांना, त्या वयामध्येच मुलांना जास्तीत जास्त खेळाकडे वळवावं आणि त्यांना करिअरच्या उद्दिष्टाने खेळ आहे अशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करून अधिकाधिक खेळमध्ये पुढं यावं. ज्या व्यतिरिक्त असं मला अजून एक आवर्जून सांगावंसं वाटेल की फक्त खेळाचा फायदा हा तुम्हाला पदक विजेते, करिअर हे जे गोष्टी आपण बघतो, त्या व्यतिरिक्त आज आपण बघितलं तर फिटनेस हा फार महत्त्वाचा विषय झालेला आहे, जो हल्लीच्या काळामध्ये शहरी भागामध्ये तर अतिशय जास्त मोबाईलमध्ये, गॅजेट्समध्ये मुलं मैदानाच राहिले नाहीत म्हणून खाली पण उतरत नाहीत, सोसायट्यांमध्ये पण. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्या मुलांचा फिटनेस म्हणजे येणाऱ्या पिढीवर याचा फार मोठा फायदा म्हणजे गैर असा हे होतोय. त्याच्यामुळे खेळाडूंनी कुठलाही खेळ का असेना, मैदानावर या, खेळा आणि त्यांचा जो फिटनेस आहे तो मेंटेन करा, असं मी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करते.
खूप छान. आपल्याबरोबर आपल्या शाळेच्या प्राध्यापिका पण आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगू शकता?
नमस्कार, मी प्रमिला भालके, मुख्याध्यापिका, सेवाधाम ट्रस्ट आश्रमशाळा, माळेगाव खुर्द, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आमची शाळा ही मुख्यतः आदिवासी मुलांच्यासाठी शाळा चालवली जाते. शाळा ही दुर्गम भागामध्ये आहे. साधारणतः तळेगावपासून 40 किलोमीटर अंतरावर ही शाळा आहे आणि या शाळेतल्या मुलांना धनुर्विद्येचं प्रशिक्षण मिळावं याकरिता पिंपरी चिंचवड असोसिएशनच्या माननीय सोनल बुंदेले मॅडम आणि माननीय सुभाष मंत्री सर यांनी हे स्वीकारलं आहे की या मुलांना गायडन्स द्यायचा, या मुलांसाठी प्रशिक्षण वर्ग सुरू करायचा आणि या मुलांना एक ना एक दिवस ऑलिम्पिकमध्ये झळकवायचं असं त्यांचं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीने आजचा हा उद्घाटनाचा समारंभ आज इथे संपन्न झालेला आहे. त्याबद्दल या दोन्ही मान्यवरांना मी मनापासून धन्यवाद देते आणि सेवाधाम ट्रस्टच्या वतीनं सर्वांना मनापासून धन्यवाद देते की आमच्या मुलांच्यासाठी ही अतिशय उत्तम प्रकारची अशी उपलब्धी निर्माण झाली आहे आणि दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या या मुलांना त्यांच्यामध्ये जे कलागुण आहेत त्या कलागुणांना निश्चितच या निमित्तानं वाव मिळणार आहे. त्यामुळं या सर्वांनाच सेवाधाम ट्रस्टच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देते. Thank you.
खूप छान.
सर, तुम्ही आता आजूबाजूच्या पाच
मंत्री, पिंपरी चिंचवड आर्चरी असोसिएशनचा अध्यक्ष. आता मागच्या वर्षी मी जेव्हा इथे आलो होतो शाळा बघण्याकरता, तर एकंदरीत ह्या इथला परिसर आणि विद्यार्थी बघून मी फार भारावून गेलो आणि मला असं वाटलं की इथे अंदर मावळ हा आर्चरीचा काहीच माहिती नाही आहे, प्रचार नाही आहे. म्हणून मी म्हटलं की बाबा इथे आर्चरी सुरू करूया. सोनल मॅडमशी फोन करून सांगितलं तर तिने मला लगेच होकार सांगितला आणि आम्ही 6 महिन्यापूर्वी इथे येऊन बघितलं आणि आज 9 वर्षाच्या निमित्ताने आम्ही असं एक खूप लगेच उद्घाटन केलं आणि इथून पुढे सगळे अंदर मावळातले जितके आदिवासी आश्रमशाळा आहेत त्या सगळ्या शाळेंच्या विद्यार्थ्यांना इथे सामावून घेऊ आणि त्या सगळ्या शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण देऊ. आणि नक्कीच मला एक आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2036चं ऑलिम्पिक मला वाटतं शक्यतो भारतामध्येच होईल, तर आपल्या येथील नक्की आश्रम द्या सेवाधाम ट्रस्टच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना नक्कीच पुढे आणण्याचा प्रयत्न करू आणि हे आम्ही वचन देतो की सोनल मॅडम आणि मी नक्की यासाठी विद्यार्थ्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
तुला मारायचं?